कारण लढणारे इथे कुरकुंभ मध्ये देवदर्शन करतायत आणि थकलेले वयस्कर शत्रूवर सोडलेत. नक्की काय करायचंय आपल्याला?
आता जे काही करायचं ते बहिर्जी आल्यावरच.
एवढंच सावध जायचं होतं तर मग ही एवढी अवघड मोहीम आखली कशाला?
म्हटलं कधीतरी तुमच्या झारखडवाक्याने जावं.
राव, या समजा तलवारींच्या धार काढून झाल्यात, बघून घ्या एकदा.
काय सर्जेराव, गनिमाला गुदगुल्या नाही करायच्या, कापायचं आहे. निदान अनाजी पंतांच्या जिभी एवढी तरी काढा की धार.
सर्जेराव, त्या धार लावलेल्या तलवारी म्यानात टाका. देवदर्शनाला कशाला पाहिजेत तलवारी? जा, देव नसलेल्या देवळात दर्शन घेऊन या. हे बघा, पेडगाव पासून आपण फक्त 6 कोसांवर आहोत. 7 दिवस झाले बहिर्जीचा पत्ता नाही.
बहिर्जी येणार अनाजी पंत.
अहो येणार येणार येणार, कधी येणार? हे बघा, मोहीम फसते, फसू शकते, पण योग्य वेळी विचार बदलला तर 9000 जणांचे प्राण वाचतील.
हे सगळं काळजीपोटी चाललंय का भीतीपोटी?
काय?
हा?
भीती मला? माझा जर चुकत नसेल तर तुमच्यापेक्षा 2 मोहिमा जास्त लढलोय आणि जिंकलोय सुद्धा.